नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात कोण वरचढ यावरती आपण एकाच नजर टाकणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला अवघे 2 दिवस उरले असून 288 जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकीत काही ठिकाणी विशेष लक्ष वेधले जात आहे. नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ हा त्यापैकी एक महत्वाचा मतदारसंघ आहे. या ठिकाणी भाजपचे ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात आहेत. यावेळी फडणवीस यांना कुणबी समाजाच्या म्हणजेच अर्थात मराठा समाजाच्या कोंडीतून वाट काढावी लागणार आहे. काँग्रेसने या ठिकाणी मराठा समाजातील प्रफुल्ल गुडधे पाटील यांना उमेदवारी दिली आहे. प्रफुल्ल हे नागपूरचे पहिले भाजप आमदार आणि माजी मंत्री विनोद गुडधे पाटील यांचे सुपुत्र आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघ महिलाचा वर्चस्व असल्याने लाडकी बहीण योजनेचा फायदा फडणवीस यांना मिळू शकतो, असेही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता या मतदारसंघाचा विजयाचा इतिहास काय ते पाहू आपण. देवेंद्र फडणवीस हे सलग सहाव्यांदा विधानसभा लढत आहेत. 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर दक्षिण पश्चिम मतदारसंघ अस्तित्वात आला आणि तेव्हापासून फडणवीस विजय होत आहेत. याआधी ते नागपूर पश्चिम मधून निवडून आले होते. 1999 पासून ते आस्थागत विधानसभा निवडणुकीत अपराजित राहिले आहेत. फडणवीस आणि प्रफुल्ल पाटील यांच्यात 2014 मध्येही सामना झाला होता. मात्र त्यावेळी मोदी लाट असल्याने फडणवीस सहज विजयी झाले. यंदा मात्र महाविकास आघाडीची ताकद वाढल्याने त्यांच्यासमोर मोठे आव्हान आहे. विशेष म्हणजे जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षण चळवळीचा प्रभाव येथे जाणवत असल्याचंही विश्लेषकाचं मत आहे. कल कुणाच्या बाजूनी यावरती आपण एक नजर टाकू. या मतदारसंघात दलित मतदाराची संख्या अधिक आहे. दलितामध्ये नवबौद्ध काँग्रेसकडे झुकलेले आहेत, तर हिंदू दलित भाजप समर्थक आहेत. उत्तर भारतीय मतदाराचा फडणवीस यांना मोठा पाठिंबा असल्याचंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आता यानंतर कुणाला मिळणार विजयाचा आशीर्वाद हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असेल. विदर्भातील कुणबी समाजाने मागील लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्याचा परिणाम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या मताधिक्यावर दिसून आला. आता फडणवीस यांच्यासमोर या मतविभाजनीला संपवण्याचे आव्हान आहे. विश्लेषकांच्या मते कुणबी समाजातील मतविभाजन भाजपसाठी अडथळा ठरू शकते. दुसरीकडे लाडकी बहीण योजना फायदेशीर ठरणार असाही अंदाज वर्तवला जात आहे.
आता यामध्ये महिलाचा निर्णायक मतदार गट आहे, त्यावरती आपण एक नजर टाकू. या मतदारसंघात महिलाची संख्या पुरुषापेक्षा जास्त आहे. पुरुष मतदार 2,02,298 तर महिला मतदार 2,08,914 आहेत. एकूण मतदार 4,11,241 आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महिलाचा कल भाजपकडे राहू शकतो, असाही राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे. जातीय समीकरण कसे असू शकतं यावरती आपण आपला अंदाज बांधू शकता. या मतदारसंघात जातीनिहाय मतदार दलित मतदान 1 लाख आहे, कुणबी मराठा 70,000 आहे, ब्राह्मण 60,000 आहे, तेली समाज 30,000 आहे, माळी समाज 20,000 आहे, उत्तर भारतीय 35,000 आहेत. तर आता आपणच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात कोण वरचढ, फडणवीसांची आमदारकीची वाट सोपी की अवघड? याचं उत्तर तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता. धन्यवाद.